नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत डाळ ढेमशाची चटपटीत सुकी भाजी. कधी कधी काय होतं की ढेमसे फार शिजून जातात, डाळ शिजत नाही, तर अशी डाळही मस्त शिजेल अशी चटपटीत सुकी भाजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. ढेमसाची भाजी बनवण्यासाठी मी इथे पाव किलो एवढे ढेमसे घेतले आहेत. ढेमसे थोडेसे मध्यम आकाराचे घ्यायचे. जर जास्त मोठे असले तर ते पोकळ असे भुसभुशीत असतात, तर असे हिरवेगार पाहून आणि कोवळे ढेमसे घ्यायचे. तर आता ढेमसेचा आपण जो हा वरचा देठ आहे तो काढून घेतला. आता त्यानंतर पाठीमागचाही देठ आपण कट करूया. तर आता अगोदर दोन भागात चिरून घेऊयात आणि मग नंतर पाठीमागचा भाग सहजपणे निघतो. आता आपण बटाट्याच्या फोडीसारख्या छोट्या छोट्या कट करून घेणार आहोत. तुम्ही जर असे मोठे ठेवत असणार तर मोठेही कट करू शकता, पण डाळीसोबत असे छोटेच मस्त होतात. तर आता सर्व ढेमसे मी याच पद्धतीने छोट्या आकारात कट करून घेतले. आता ढेमसे धुवून घेऊयात आणि पाणी निथळायला ठेवूयात. तर ढेमसेची भाजी बनवण्यासाठी यासोबत आपण चण्याची डाळ घेतली आहे. चण्याची डाळ इथे मी 1.5 ते 2 तास भिजवली होती. पाणी निथळून घेतलं. आता ढेमसे घेऊन निथळायला ठेवूया. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटली की मग जिरे टाकूया. जिरेही तळतळले की त्यानंतर टाकूया ठेचलेला लसूण. लसूण थोडासा लालसर झाला की मग टाकूया कढीपत्त्याची पानं आणि सोबतच टाकूया चिमूटभर हिंग. त्यानंतर टाकूया बारीक चिरून घेतलेला कांदा. परतवून घेऊयात. पाव किलो ढेमसं होती, त्यासाठी मी एक लहान आकाराचा कांदा, लहान आकाराचा टमाटा आणि 7 ते 8 लसण पाकळ्या आणि अर्धी वाटीपेक्षाही कमी चण्याची डाळ भिजवली होती. आता कांदाही आपला लालसर झाला, त्यानंतर टाकूया लहान आकाराचा टमाटा बारीक चिरून घेतलेला. मिक्स करूया. तर आता परतवून घेऊया. टमाटा मऊ पडला की मग त्यानंतर टाकूया पाव टेबलस्पून एवढी हळद. मिक्स करूया. त्यानंतर टाकूया बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीर अशी फोडणीत टाकली तर कोथिंबीरीचा रंगही हिरवा राहतो आणि सुगंधही फोडणीत छान येतो.
आता टाकूया 1 ते 1.5 चमचा एवढे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची पूड टाकल्यावर गॅस आपल्याला लो आचेवर करायचा आहे. आता टाकूया भिजवलेली चणा डाळ. चणा डाळ मिक्स करूया. गॅस थोडासा मध्यम आचेवर केला आहे. आता मसाल्यामध्ये चणा डाळ मिक्स केल्यावर थोडंसं पाणी टाकूया. तर इथे अर्ध्या कपापेक्षाही थोडंसं कमी पाणी टाकले म्हणजे काय होईल की मसाला आणि डाळ एकजीव होतील आणि मसाला डाळीत मुरेल. तर थोडीशी चणा डाळ 20 ते 25% एवढी शिजेल. आता एक वाफ काढून घेऊया आपण 2 मिनिटांसाठी. त्याआधी थोडंसं चिमूटभर, चिमूट ते 2 चिमूट एवढं मीठ टाकलं म्हणजे चणा डाळ मस्त नमकीन होईल. मिक्स करून घेतलं आणि आता एखाद मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि वाफ काढून घेऊयात. आता 1.5 ते 2 मिनिटांनंतर चेक करून पाहूया. तर डाळ ही आपली 25 ते 30% एवढी शिजली आहे. थोडंसं मिक्स करून घेतलं. आता यात टाकूया चिरून घेतलेले ढेमसं. तर ढेमसातलं पाणीही मस्त निथळलं आहे. मिक्स करून घेऊयात. गॅस मी थोडासा मोठ्या आचेवर केला आहे आणि एकसारखे ढेमसं आणि डाळ परतवत राहायचं आहे. आता डाळ आणि मसाल्यामध्ये ढेमसंही एकजीव झाले आहे. आता वरून टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर मिक्स करूया. गॅस मी मध्यम आचेवरच ठेवला आहे आणि आता 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून पुन्हा भाजी शिजायला ठेवूयात. तर तुम्हाला वाटत असेल तर अजून तुम्ही थोडंसं अर्धा ते 1 कप एवढं पाणी टाकून घेऊ शकता. तर मी आता याच्यावर झाकण ठेवते आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी शिजू देते. आता 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी वाफे शिजली आहे. तसं मी मध्ये एक वेळा चेक करून थोडंसं पाण्याचा शिंपडा मारला तर तुम्ही पाहू शकता आता डाळही मस्त शिजली आहे. मिक्स करून घेऊया आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. गरमागरम चटपटीत डाळ ढेमशाची भाजी सर्व करूया. डब्यासाठी ही खूप मस्त अशी भाजी होते. ज्यांना नाही आवडत ते सुद्धा ढेमशाची भाजी खातील. तर चटपटीत सुकी भाजी तयार आहे.
डाळ ढेमशाची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.